चला, देवघर पण सुकलं गेलं, देवघराची जागा पण सुकली गेली. पहिला पार्ट मी उद्या टाकलेला आहे, तर हा दुसरा पार्ट मी आज टाकणार आहे. पूर्ण देवांची मांडणी मी कशी करते ते सर्व काही तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. तर चला, हे बघा, जागा सुकली गेली. हे सर्व देव पण मी परातीमध्ये इथं आणलेले आहे. देवांचे कपडेसुद्धा मी इकडे घेऊन आलेली आहे. तर चला, आधी हे मोठं पाट आहे, ते देवघर ठेवण्यासाठी आधी हे मी पाट ठेवते इथं. त्यानंतर मग आता मी इथं आहे ना देवघर ठेवणार आहे. हे बघा, हे देवघर मी असं इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर आता इथं पुढे रांगोळी वगैरे काही कासव वगैरे ते ठेवण्यासाठी मी इथं पुढे पाट ठेवणार आहे. आता इथं वरतीही फुलांची अशी लड लावलेली मी देव्हाऱ्याला सजवण्यासाठी. तर इथं हे सुरक्षा कवच पण आहे समर्थ महाराजांचं. मागे समर्थांचा फोटो आहे, महादेवाचा फोटो आहे आणि गडावरची आईचा फोटो आहे लावलेला आहे मी देव्हाऱ्याच्या वरती. तर चला, हे पाट पण ठेवलं गेलं. तर आता हे फुलं पण तोडून आणले मी बाहेर. झाड आहे माझं छोटंसं, ते पण तोडून आणले. आणि हे मोर पिष्ट असं देव्हाऱ्याच्यावर ठेवायचे असतं, खूप छान राहतं. हे मोर देव्हाऱ्याच्यावर ठेवायचे असतात, तर मी इथं ठेवलेले आहे. तर चला चला, मी आता देवांचा आसनसुद्धा लावलं गेलं माझं. आता सर्व काय देव मी अगरबत्त्या आधी या डब्यामध्ये भरून घेतल्या. आता सर्व काय देव ज्यांच्या त्यांच्या स्थानवर मी ठेवणार आहे पुसून पुसून आणि अष्टगंध लावून. हा अष्टगंध वापरते मी, खूप छान राहतो आणि मस्त राहतो. तर विठ्ठल रखुमाईची मूर्ती समर्थ महाराजांना ठेवलं गेलं आहे. श्री कुबेरेंद्र आधी खाले अक्षदा टाकल्या आहे मी. त्यानंतर श्रीयंत्र ठेवलेले आहे आणि त्याच्यावरही कमलगठ्ठ्याची माळ अशी ठेवायची असते, कारण असं ठेवल्याने ना आपल्या घरात लक्ष्मीची कधी कमतरता भासत नाही. आणि आपण 100ची नोट किंवा 200ची नोटसुद्धा या श्रीयंत्र आणि ही कमलगट्ट्याच्या माळखाली ठेवू शकतो. तर आता गडावरची आईला सुद्धा मी अष्टगंध लावलेला आहे. त्यानंतर माळसुद्धा घालून दिलेले आहे. अशा प्रकारे ना मी सर्व काही देव इथं ज्यांच्या त्यांच्या स्थानी मी ठेवून देणार आहे.
सर्व देव ज्यांच्या त्यांच्या स्थानवर मी आता ठेवून दिलेले आहे. आता मी इथं रांगोळी काढून घेते. रोज असं देवासमोर रांगोळी काढले ना खूप छान राहतं आणि रोज अशी देवासमोर रांगोळी काढायची असते. अशा प्रकारे मी इथं आता रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. चला आता देव वगैरे सर्व काही देवांची मांडणी झाली. आता चला म्हटलं भाजी भाजी करून खूप टेन्शन आलं, तर चला म्हटलं आता मस्त मसाले भात बनवते, व्हेज पुलाव. तर त्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे. जिरं टाकलं, राई टाकली. त्यानंतर इथं थोडेसे शेंगदाणे टाकायचे आपल्याला. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला. सर्व छान मस्त असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता टाकला मी इथे. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. एक बटाटा थोडा मोठा मोठाच कापून घेतला, थोडासा हिंग टाकला, टमाटे. त्यानंतर आपल्याला इथं फ्लावर टाकायची थोडी, 2-4 काप फ्लावरचे टाकले मी इथं. छान मस्त असं लालसर होईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चम्मच चटणी टाकलेली, तिखट चटणी, फिकट चटणी, थोडीशी हळद, थोडा मसाला, ते पण छान मस्त असं परतून घ्यायचं आहे.
तर चला, मीठ, तांदूळ वगैरे सर्व काही टाकलं गेलेलं आहे इथं. आता मी साईडला गरम पाणी केलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला. मी 3 ग्लास गरम पाणी केलेलं आहे, पण मी इथं 2च ग्लास पाणी टाकलेलं आहे. 1.5 वाटी तांदूळ घेतले, जास्त नाही बनवलेला आहे मी पुलाव, थोडाच बनवलेला आहे व्हेज पुलाव. तर चला, थोडी वरून अजून कोथिंबीर टाकलेली आहे. तर चला, आता छान मस्त असं मिक्स करून आपल्याला इथं कुकरचं झाकण लावायचं आहे. 15 मिनटं घड्याळीचा टाईम लावून द्यायचा, आपला पुलाव परफेक्ट होऊन जातो. आता 15 मिनटाचा टाईम मी इथं लावून दिलेला आहे.